दिलेले अनमोल विचार प्रत्येकाने जोपासायला हवे. ते म्हणायचे, अनुभव हा आपला उत्तम शिक्षक आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा. धैर्य, दृढता, पवित्रता तिन्ही गोष्टी यशासाठी आवश्यक आहेत. असं कधीच म्हणू नका की मी करू शकत नाही, कारण तुम्ही अनंत आहात. तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकता. उठा, जागे व्हा आणि आपले ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. स्वामी विवेकानंद आणि त्यांच्या कर्तृत्वाविषयी अधिक जाणून घेऊया. ते आपले विद्यार्थी आपले वक्ता या उपक्रमामध्ये आपले मत प्रकट करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वक्तव्यातून. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दिगंबर कापसे सर यांना अशी विनंती करते की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
आपण 5 मिनिटं बोलू. प्रतिमेच्या स्वरूपामध्ये असणारे स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे, म्हणून आपण सर्वजण दोघांनाही अभिवादन करू. ॲक्च्युली मी इथे आपले विद्यार्थी आपले वक्ते करता आलो आहे. आपण थोडंसं तांत्रिक काम असल्यामुळे मी तुम्हाला ऐकणार नाही अशातला भाग नाही, मी तुम्हाला ऐकतोच आहे, पण दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर ऐकतो. आज आपण विवेकानंदांची जयंती साजरी करतो. आपल्या महाविद्यालयामध्ये बऱ्याच वर्षांपासून विवेकानंदांच्या दृष्टिकोनातून दोन कार्यक्रम आपण घेतो. एक दिग्विजय दिन आणि दुसरा आजचा युवा दिन. 12 सप्टेंबरला आपण दिग्विजय दिन साजरा करतो, याकरता की भारतामध्ये असणारं जे आध्यात्मिक तत्त्वज्ञान आहे, हे आध्यात्मिक तत्त्वज्ञान जगाच्या पाठीवर नेऊन सिद्ध करण्याचं काम विवेकानंदांनी त्यावेळेस 1893ला केलं. तेव्हापासून जगामध्ये एखाद्या भारतीयानं पहिल्यांदा अशा प्रकारचा डंका लावावा, डंका पिटवावा, सगळ्यांकडून टाळ्या वसूल कराव्या, तो पहिला प्रसंग. म्हणून आपण तेव्हापासून या दिनाला जगामध्ये आपलं जे जिंकण्याच्या दृष्टिकोनातून पहिलं पाऊल पडलं ते आपण साजरं करतो. आणि दुसरा प्रश्न आहे आजचा की आज त्यांची जयंती. विवेकानंदांचं वय 39 वर्ष. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर किंवा आपल्याला जर जीवनामध्ये कुठेतरी निराशा आली, कुठेतरी आपल्याला उदासीनता वाटायला लागली, कुठेतरी आपल्याला असं वाटायला लागलं की आता आपण हतबल झालो आहोत. त्यावेळेस विवेकानंदाचा जो फोटो आहे त्या फोटोकडे एकटक नजरेनं बघायचं. तेव्हा आपल्याला या फोटोकडे पाहिल्यानंतर खूप सारा कॉन्फिडन्स ज्याला म्हणतो ना आपोआप आपल्यामध्ये संचारल्याशिवाय नाही. एवढं अशा प्रकारचं आकर्षक आणि ज्याला म्हणता येईल दैवी व्यक्तिमत्व असलेला हा चेहरा आहे किंवा ही व्यक्तिमत्व. आजही त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर वाटतं की युवा कसा असला पाहिजे, तर युवा असा असला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर तेज असलं पाहिजे, त्याच्या दृष्टीमध्ये करारीपणा असला पाहिजे, त्याच्या उभे राहण्यामध्ये ज्याला सिद्धस्थ असलं पाहिजे. खूप सारे गुण आहेत विवेकानंदांचे. विवेकानंदावर बोलायचं म्हटल्यानंतर खूप सारं बोलता येतं, पण आज मला बोलायचं नाही आणि बोलायचं नसल्या कारणामुळे केवळ आपल्याला मला शुभेच्छा द्यायची. दुसरं व्यक्तिमत्व जे आहे राष्ट्रमाता जिजाऊ. आपण आपली भारताची तशी पुरुषप्रधान संस्कृती होती आहे, ती काही सहजासहजी काही होणार नाही आहे, आपल्या ज्याला म्हणता येईल मेंदूतून काही बाजूला होणार नाही. पण अशा काही महिला व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी इतिहास घडवला. इतिहास घडवण्याच्या दृष्टिकोनातून ज्याला म्हणता येईल सिंहाचा वाटा उचलला. या सिंहाचा वाटा उचलणाऱ्यांमध्ये जिजाऊ. आपल्या सगळ्यांना शिवाजी माहिती आहे, पण शिवाजीला घडवणारी जी जिजाऊ आहे तिच्याही कष्टाकडे कधीतरी आपण पाहिलं पाहिजे की नवरा खूप दूर, कोणी नाही, छोटंसं ज्याला म्हणता येईल एक जहागिरी आहे आणि त्याच्या भरोशावर या शिवाजीला तिनं जग जिंकण्याचं स्वप्न दाखवलं. आपणही तसंही आपल्या महाविद्यालयामध्ये खूप साऱ्या विद्यार्थिनींची संख्या आहे. आपण आपल्या पाल्याला काळाच्या ओघामध्ये कसं घडवावं, त्याच्यावर कशा प्रकारचे संस्कार करावे हे जर शिकायचं असेल तर आपण जिजाऊकडे पाहिजे. अशी खूप सारी व्यक्तिमत्व आहे. आजच्या निमित्तानं या दोन व्यक्तिमत्वावर, विशेषतः विवेकानंदांवर आपलेच विद्यार्थी आपल्यासोबत फार चांगलं मार्गदर्शन किंवा त्याला म्हणता येईल विचार शेअर करणार आहेत. आपण सगळ्यांनी ते ऐका. मी पण ऐकतो आहे हे लक्षात ठेवा. मी इथे जरी नसलो तरी मी तुमचे विचार काय करतो आहे, लाईव्ह ऐकतो आहे, म्हणून आपल्या सगळ्या स्पर्धकांना आणि बाकीच्यांना शुभेच्छा देतो आणि.